durga saptashati अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ दुं दुर्गायै नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मध्यम चरित्रासी भगवान विष्णू असे ऋषी, महालक्ष्मी देवता परियेसी, उष्णीक छंद असे जाणा. शाकंभरी शक्ती durga बीज, वायुतत्व यजुर्वेद, श्री महालक्ष्मी प्रित्यर्थ जपे विनियोगा म्हणावे. कमलासनी बैसून करी दारिद्र्याचे हनन, विविध आयुधे घेऊन दैत्य हनन तीच करी. ऐसी महालक्ष्मी प्रसन्न करावे तिचे नित्य ध्यान, सुख शांती समाधान सदैव लाभे भक्तासी. ऋषी म्हणे नृपासी, पूर्वी देव दैत्यासी युद्ध जाहले असमसाहसी, शतवर्षे संग्राम जाहला. महिषासूर दैत्यधिपती, इंद्र देवांचा अधिपती, रणांगणी पहा भिडती, आवेशाने लढती ते. युद्धा अंती देवगण गेले पहा पळोन, असुर विजयी होऊन स्वर्गी जाऊन बैसला. ब्रह्मदेवासी पुढे करून इंद्र समस्त देवगण जाती हरिहरस्थान कथा आपुली सांगावया. हरिहरांसी देव म्हणती, महिषासूर महाख्याती झाला स्वर्गाचा अधिपती, आम्हासी त्याने हरविले. इंद्र सूर्य अग्निदेव वायुचंद्र वरुणदेव यम तथा अन्य देव सर्वा त्याने हरविले. सर्वा पराजित करोन घेतले अधिकार हिरोन, दिले आम्हा हाकलून म्हणून आलो सांगावया. गेले आमुचे देवत्व मनुष्यापरी आहो हिंडत, आम्ही आपुले शरणागत सांगा उपाय आम्हासी. कैसे वधावे दैत्यासी हे सांगावे आम्हासी, म्हणून देव हरिहरासी विणविते जाहले ते धवा. ऐकोनी देवांचे वचन हरिहर होती कोपायमान, भ्रुकुटी तेढी करून शिव क्रोधे पाहतसे. महाविष्णूच्या मुखातून तेज बाहेर येई महान, तैसेची इंद्रादी देहातून तेज बाहेर येतसे. ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नि वायू वरुण देव यम अश्विन कुमार इंद्र तेज आपुले सोडिती. या सर्वांच्या तेजातून होई महातेजपुंज निर्माण, दाही दिशा उजळून जाती पहा ते धवा. त्या तेजामधून durga होतसे निर्माण, त्रैलोक्य जाई दिपोन durga तेजे ते धवा. शिव तेजे मुखकमल, यम तेजे केस कोमल, विष्णू तेजे भुजा प्रबल धारण केले देवीने. चंद्र तेजे दोन्ही स्तन, इंद्र तेजे कटी प्रदेश, वरुण तेजे जांघ धारण केले दुर्गेने. ब्रह्म तेजे दोन्ही चरण, पृथ्वी तेजे नितंब, सूर्य तेजे पादांगुली पूर्ण धारण केले दुर्गेने.
वसुतेजे हस्तांगुली, कुबेर तेजे नासिका भाळी, अग्नितेजे त्रिनेत्र कमली धारण केले दुर्गेने. प्रजापती तेजे दंतपंक्ती, संध्या तेजे भ्रुकुटी, वायू तेजे कर्णद्वयी धारण केले दुर्गेने. सर्व देवांचे तेजामधून durga झाली निर्माण, करावया जगत कल्याण तेज साकार होतसे. पाहुनी durga साकार प्रसन्न झाले देव सर्व, आपुले शस्त्र अस्त्र देत देवी लागी ते धवा. त्रिशूल देई शंकर, विष्णू सुदर्शन चक्र, वरुणे दिव्य शंख देवी लागी अर्पिला. शक्ती देई वैश्वानर, वायू देई बाण तुनीर, दिव्य धनुष्य प्रदान देवी लागी अर्पिले. दोन भाते वायू देत, ज्याते अक्षय भाते म्हणत, बाण कधी न संपत ऐसे दिव्य भाते ते. ऐरावतावरील घंटा आणि वज्र ऐसे स्वये देई इंद्र, यमराज कालदंड देतसे durgadevi ते. प्रजापती स्फटिकमाला पाशवरुणाने दिला, कमंडलू ब्रह्मदेवे अर्पिला दुर्गे लागी ते धवा. रोमरोमांत दिवाकर आपुले तेज भरे समग्र, महाकाल ढाल तलवार देतसे durgadevi ते. कदा न होती जीर्ण ऐसी वस्त्रे दोन, तैसेची माला आभूषण दिधले क्षीरसागराने. दिव्य चुडामणी नुपुर, कुंडल कंकण केयूर, रत्नमुद्रिका दिव्य अर्धचंद्र दिधले क्षीरसागराने. परशु अनेक दिव्यास्त्र, अक्षयमाला अभेद्य कवच, अन्य अनेक शस्त्र अस्त्र दिधली विश्वकर्म्याने. जलदी देई कमलसुंदर, वस्त्रे रत्न अलंकार, आप आपल्या परीने सर्व सेवा करीती देवीची. विविध प्रकारची रत्ने शेषनाग दुर्गेसी देत, वनराज सिंह भेट देत हिमालय पर्वत दुर्गेसी. मधुपात्र देई कुबेर, पृथ्वी देई नागहार, ऐसे नाना अलंकार देवदेती दुर्गे ते. ऐसे परी सजवून देव करती वंदन, आणि सर्व ही मिळून जय जयकारे गर्जिती. दुर्गेने होऊन प्रसन्न दिदले सर्वा आशीर्वचन, दीर्घ गर्जना करून सामर्थ्य आपुले दाविले. त्या गर्जने करून पृथ्वी होई कंपायमान, समुद्री उठे तुफान, ऐसे आकांत वर्तला. जय जय दुर्गे सिंहवाहिनी, दुःख निवारी प्रकट भवानी, देव ऋषी आणि मुनी स्तवो लागले ते धवा. महिषासुर होऊनी क्रोधित, म्हणे संकट अकस्मात, कोठोनी उद्भवले येथ कैसा नाद हा असे. सैन्याते करी सुसज्जित, कवचे शरीरी चढवित, शस्त्रे अस्त्रे हाती घेत नाद लक्षोनी निघाले. हिमालयी जाऊनी पाहत, तव दुर्गेसी देखत, त्रैलोक्य तेज दीपत ऐसे रूप तियेचे. पदतळी पृथ्वीशी दाबित, मुकुटे आकाश भेदित, धनुष्य टणत्कारे कंपित, सप्तपाताळ होतसे. स्वरूपे दशदिशा व्यापित, शस्त्रास्त्रे हात अनंत, त्या नादे कंपित धरणी जाणा होतसे. पाहोनी दैत्य सैन्य देवी करी गर्जन, युद्ध महादारुण सुरू केले ते धवा. सेनापती चिक्षुर सैन्याते देतसे धीर, तैसेची दैत्य चामर लढो लागे देवीसी. महिषासुर सेनानी चिक्षुर अन्य बलाढ्य असुर सवे घेऊनी सैन्यसंभार चालूनी जाती देवीवरी. बलाढ्य दैत्य चामर सैन्य त्याचे साठ सहस्र, उदग्र नामे असुर भिडे पहा देवीसी. एक कोटी रथांसहित महाहनु नामे दैत्य देवीसी आव्हान देत युद्धालागी सरसावे. पाच कोटी रथ घेऊन युद्ध करी दैत्य असिलोम, बाष्कळ दैत्य येऊन त्यासी मिळे ते धवा. साठ लक्ष रथांसहित बाष्कळ देवीसी भिडत, चहू बाजूने घेरीत दैत्य पहा देवीसी. अनेक दल हत्तीवरी अनेक आरूढोनीय रथावरी, कोट्यावधी अश्वावरी बैसोनी युद्ध करताती. बिडाल नाम दैत्य पंच अरब सैन्यासहित सहस्रावरी महादैत्य युद्ध करीती देवीसी. स्वयं महिषासुर आपण मध्यभागी उभा राहून पाहे रणकंदन माराहाणा म्हणतसे. विराट रूप धरोन सहस्रावधी हस्तांनी दुर्गेने शरसंधानी असुर मारले ते धवा. भगवती दुर्गा परमेश्वरी देवांसी युद्ध करी, दुष्ट असुरांते मारी जगत कल्याण करावया. देवीचे श्वासागणिक वीर उत्पन्न होती अनेक, असुरांते ठार करीत ऐसा महिमा दुर्गेचा. दुर्गा देवीचे सिंहवाहन दैत्यांमाजी संचरोन असंख्य दैत्यांते फाडून टाकले पहा सिंहाने. देवी निश्वासे उत्पन्न सहस्रगण करीती कंदन, नगारे शंख वाजवून उत्साहित करीती देवीला. जैसे तृणासी लागता अग्नी भस्म होय एक क्षणी, तैसे सर्व असुर जाणी मारिले पहा देवीने. पाशे कित्येका बांधले, किती एकांचे तुकडे केले, गदेने शिर फोडिले ऐसे जाहले तेथ देखा. मुसळ प्रहारे कित्येक रक्तवमन करीती तेथ, शूल प्रहारे उर फुटत किती दैत्यांचे ते धवा. शरसंधानी कित्येकांचे हातपाय मान कापले, ऐशा परी किती एक पडले मरोनी जाणा भुवरी. सहस्रावधी कबंध रणामाजी करती नृत्य, देवी ते ललकारीत मारो तू ते म्हणोनिया. जैसे तृण कोठारासी अग्नी लागता परियेसी, नष्ट होई क्षणमात्रेसी तैसे तेथे जाहले. दुर्गा एका क्षणात कोट्यावधी असुर मारित, भूमी रक्ताने भिजत नद्या वाहती रक्ताच्या. सिंह ही पराक्रम करी अनेक असुरांते मारी, देवी गणांनी तेथवरी महायुद्ध केले देखा. उभे राहुनी गगनात देवगण पुष्पे वर्षत, उद्योस्तू अंबे म्हणत जय जयकार ऋषी करीती. मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण, देवी महात्म्य महिषवध नाम द्वितीयोध्याय गोडहा. स्वस्ती durga saptashati अध्याय दुसरा समाप्त.
आमच्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला अजून कोणत्या विषयावरती माहिती पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.